सौरभ.
आज प्रथमच उजनीच्या कालवा सल्लागार समितीची बैठक आज सोलापूरमध्ये झालेली आहे. आतापर्यंत सर्व बैठका पुण्यात, मुंबईत व्हायच्या, पण 90% क्षेत्र हे सोलापूर जिल्ह्यातलं असल्यामुळे उजनी कमांडचं, म्हणून मी तो निर्णय केला की आपण बैठक सोलापूरला घेतली पाहिजे. त्यामुळे विस्ताराने चर्चा झाली. एकूण जे धरणातला उपयुक्त साठा जो आहे तो विचार करता सुदैवाने यावर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे धरणं भरलीत, अजून प्रवाह सुरू आहेत, रिव्हर गेन्स अजून मिळत आहेत. आता सध्या तर रबी हंगामाचं पहिल्या आवर्तनाची चर्चा आम्ही केलेली आहे आणि उर्वरित जे मग रोटेशन आपल्याला आवर्तन करायचे आहेत पुढचे मे पर्यंत मागणी जे उन्हाळ्याचे आवर्तन झालं पाहिजे, तर फेब्रुवारीमध्ये परत कालवा सल्लागार समितीची बैठक घेऊन मग जे काही पाणी शिल्लक आहे आणखी 3 पाणी देऊ शकतो का 4 पाणी देऊ शकतो, कारण त्याबरोबर धरणाच्या बॅकवॉटरवर जी गावं आहेत, उदाहरणार्थ जी विस्थापित झालेली गावं धरणाच्या बॅकवॉटरमध्ये काही गावं आहेत तिथे कम्प्लीट वॉटर आहे काही, तर त्या गावांना किती पाणी लागणार आहे, तिथल्या पाणी पुरवठा योजनेला किती पाणी लागणार आहे, तिथल्या पाणी उपसा सिंचन योजनेला जे कम्प्लीट वॉटर आहे त्या सगळ्या अहवाल आम्ही आढावा घेतोय आता. आणि फेब्रुवारीमध्ये जेव्हा बैठक होईल तर पुढच्या आवर्तनाची आपण चर्चा करणार आहोत.
आता हे आवर्तन केव्हा सोडण्यात येणार आहे?
हे आवर्तन 4 तारखेपासून उद्यापासून सुरू होणार.
4 उद्यापासून.
एक साधारण एक महिना आवर्तन चालेल, 35 दिवस आवर्तन चालेल.
मागील वेळी खरं तर आपण पालकमंत्री सोलापूरच्या होता, त्यावेळेस 5 आवर्तन आपण सोडण्याचा धाडसी निर्णय घेतलेला होता. 5 वेळा आपण पाणी सोडलं. त्यानंतर मात्र ऐन उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्याच्या तोंडावरती कुठेतरी पाण्याचा तुटवडा होता. दुष्काळ परिस्थिती.
नाही, गतवर्षी धरण फक्त 66% भरलं होतं, यावर्षी धरण भरलेलं आहे, तोच आमचा प्रयत्न राहील. विशेषतः उन्हाळ्यामध्ये जे आवर्तन पाहिजे, जे आवश्यकता असते, ज्यावेळी पिकं मोठ्या प्रमाणात उभी आहे तर त्या ठिकाणी तो देता येईल आपल्याला मे मध्ये, असा आमचा प्रयत्न राहील. पण फेब्रुवारीमध्ये मग उपलब्ध पाणी, बॅकवॉटरचं पाणी त्या ठिकाणी याचं कमिटमेंट काय आहे त्या सगळ्या लक्षात घेऊन आपण करू. जे कालवा प्रवाहित जे कालवे प्रवाहित आहे त्या ठिकाणी जे अतिक्रमण झालेत, झुडपं झालेत, प्रवाह कमी होतो, अडथळे येतात, ते तात्काळ त्याच्या संदर्भात कारवाई सूचना दिलेल्या आहेत. सगळ्या जे कारखाने आहेत त्यांनी जर त्यांचे मशीन्स उपलब्ध करून दिले तर आम्ही डिझेल द्यायची आमची तयारी आहे, त्या सगळ्यांनी मान्य केलं आहे. आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये त्या पद्धतीने आम्ही मदत करू, तर सगळ्या ठिकाणी त्या सूचना दिलेल्या आहेत. बाकी मग दहेगावची उपसा सिंचन योजना जी आता नवीन करण्यात आलेली आहे करमाळ्याच्या, तर तिचे आम्ही उद्यापासून तिला आवर्तन देतो.
सुभाष देशमुख साहेबांचा एक देगाव कालव्याचं, त्याचा आम्ही ताबडतोब आता त्याला पाणी सोडतोय ट्रायलसाठी, त्यामुळे ते काम होऊन जाईल. अशा एक कोलकटचं सुद्धा जे संसदच्या कल्याण शेतीची मागणी होती त्या संदर्भात सुद्धा आपण कारवाई करतो.
गाळ काढण्याची मागणी ती काही सदस्यांनी केल्याचं कळतंय, त्या संदर्भात काही निर्णय झाला?
साहेब, खरं तर गाळ काढण्याची
नाही, पूर्वी जो गाळ काढण्याचं टेंडर काढलं होतं त्याच्यामध्ये मग काही प्रश्न आले, काही वाद निर्माण झाले अशी मला माहिती. मी आता चार्ज घेतलाय महामंडळाचा, पण आता DG ED मेरी जी आपली संस्था आहे, खाते जे आहे सगळ्या नकाशे वगैरे तयार करते, तर त्यांनी आता अहवाल सादर केलेला आहे. आता तो काय अहवाल सादर केला काही त्याची तपासून पाहू आपण, पण याची निविदा काढली पाहिजे. निविदा काढताना हेच भूमिका आहे की जितका गाळ आपण काढू, बऱ्याच बऱ्याच मला वाटतं गाळ मिश्रित वाळू सुद्धा याच्यात आहे, त्याचं एक उत्पन्न साधन शासनाला होईल, पण ते हळूहळू जावं लागेल, कारण हे विषय एवढे सेन्सिटिव्ह असतात की मग पुन्हा त्याच्यावर मग शासनावर टीका होते, पुन्हा राजकारण येतं, आरोप प्रत्यारोप होतात.
हो.
भूमिका किती चांगली असली तर मला वाटतं सगळ्या स्टेक होल्डर जेवढे आहेत त्या सगळ्यांना ऑन बोर्ड घेऊन आपण निर्णय करू.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.